स्थानिक नेतृत्वाशी चर्चा केल्याशिवाय पाठीमागे बोललो, बापू बाजूलाच बसलेत माझ्या, हां, कुठलाही निर्णय होणार नाही हे मी तुम्हाला आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे.
म्हणजे बापूला इनडायरेक्टली त्याने सांगितलं असेल दिलीप माने काय करा ते तुम्ही ठरवा म्हणून. नाही नाही, स्वबळावर नाही, स्वबळावर वगैरे लढवणार नाही, पक्षावर लढवणार, पण कुठलं तरी एक चिन्ह माझ्यावर राहणार. नाही नाही, माझा दुसऱ्या पक्षात मी कुठं जाणार नाही, कुठं दुसऱ्या पक्षाचा माझ्या डोक्यात विचार पण नाही आहे. मी आता सध्या कुठल्याही पक्षात नाही आहे, सध्या स्थिर आहे मी.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
अनेक दिवस झालं पालकमंत्र्याची माझी भेट झाली नव्हती. नेहमी जेव्हा सोलापुरात येते तेव्हा मी त्यांना भेटतच असतो. तर ते नगरपंचायत, नगरपालिका अधिवेशन ते बराचसा कालावधी लोटला होता आणि योगायोगाने ते इथं आले आणि त्यावेळेला फोन केला मी की म्हणले आहे मी डाकबंगल्याला जेवण करायला या, असं त्यांनी सांगितल्यावर मला यावं लागलं आणि नेहमीच येत असतो, पण निवडणुकीच्या काळामध्ये मध्ये आलो नव्हतो, कारण का ते बिझी होते, त्यांचा शेड्यूल बिझी होता, त्या गडबडीत आपण कशाला भेटायचं, राजकीय उलट सुलट चर्चा व्हायला नको म्हणून मी त्यावेळेला टाळत होतो. आता कुठली निवडणूक नाही, एक पाच मिनिटांना आचारसंहिता चालू होती आणि त्यामुळं सहज आपलं भेटलो. नाही, आमचा प्रवेशाचा विषयच नाही. पालकमंत्री का म्हणले त्यांना त्यांना प्रतिक्रिया काय दिली मी नव्हतोच आणि माझ्याबद्दल चर्चेचा तिथं विषयच येत नाही, माझ्यासमोर कोण बोललं नाही आणि मीही त्यांच्यापुढं आज विषय काढलेला नाही. आणि आपण नेहमी नेहमी तेच बोलणं बरोबर नाही आहे की आपली पद्धत तशी आहे काम करण्याची, सर्वसामान्य लोकात राहत असतो आणि त्यांनाही माहीत होतं आहे की आता महानगरपालिका निवडणूक लागते, लागण्यावर माझी आवश्यकता वाटेल, वाटू दे नाही वाटू दे, पण मी आज विषय नाही काढला. ते मी सध्या शांत आहे, मी कुठल्या पक्षाचा असं निर्णय नाही घेतला. मी आता आचारसंहिता लागते, निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती, त्यावेळेला कार्यकर्त्याचं परत विचार विनिमय घ्यावं लागेल ना ह्या स्टेजला आपण, त्यावेळेला घेतल्यावर आपण ठरवू म्हणजे आपण काय करायचं, भूमिका घ्यायची. आता नेते मंडळी सचिनदादा आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती मागे दोन महिन्यापूर्वी, त्यानंतर मी त्या चर्चेला त्या विषयाला हातच घातलेला नाही. म्हणजे आता पालकमंत्री एक Maharashtra चे नेते आहेत, बापू पण एक एक मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांना काय तर अडचण वाटली असेल म्हणून ते बोलले असतील की प्रदेशाध्यक्षाची भूमिका साधारणतः ते बापू निभावतील किंवा ते असं त्यांची इच्छा असेल. म्हणजे बापूला इनडायरेक्टली त्याने सांगितलं असेल दिलीप माने काय करा ते तुम्ही ठरवा म्हणून, त्याबद्दल त्यांचं मत असेल, पण माझं वैयक्तिक तसं कुठलं मला कोणाबद्दलही काय बोलायचं नाही. नाही नाही, माझा दुसऱ्या पक्षात मी कुठं जाणार नाही, कुठं दुसऱ्या पक्षाचा माझ्या डोक्यात विचार पण नाही आहे.
आणि महानगरपालिकेच्या आधी नगरपालिका आपल्या मतदारसंघामध्ये नगरपालिका नगरपंचायत नव्हती, Solapur जिल्ह्यात नव्हती किंवा दक्षिण Solapur मतदारसंघात नव्हतं. त्यामुळं आणि ते एवढा बिझी शेड्यूल असताना माननीय प्रदेशाध्यक्ष असू दे किंवा मुख्यमंत्री असू दे, अशा वेळेला आपण आपलं घोडं दामटणं बरोबर नाही आहे. मग आज पालकमंत्री नागपूरवरून आले, मग मी सहज फोन केला, आहे म्हणले रेस्ट हाऊसला या. ह्या पक्षीय राजकारणामुळं आपण दोस्तीत दुरावा कशाला निर्माण करायचं आणि कुणाला न भिवून कशा डाक बंगल्यावर नाही याचं असं कुठं असतंय का? मी माझी भूमिका असते, मी पालकमंत्र्याशी माझी मैत्री आहे, सचिनदादाशी आमचे संबंध चांगले आहेत, त्यांना भेटणं आणि राजकीय दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत, त्यामुळं त्याचा काही विषय अजून झालेला नाही. आता माननीय पालकमंत्री साहेबांनी कुठल्या हेतूने बोलले ह्याचं मला माहीत नाही. पालकमंत्री आहेत, त्याचा अर्थ कसा आहे, पालक हे त्याच्यासाठीच नाव असतं आणि ते एक वेगळ्या पद्धतीनं भावनेनं म्हणले असतील की त्यांची हेतू चांगला असेल असं मला असं वाटतंय, पण मी ते तर प्रत्यक्षात नव्हतो. तुम्ही म्हणलाय त्याच्यावर माझा विश्वास आहे. काय बोलले असतील ते पालकमंत्र्याला मी काय विचारलेलं नाही. मी आता सध्या कुठल्याही पक्षात नाही आहे, सध्या स्थिर आहे मी. आता जसं जसं निवडणूक लागते, आता आज आचारसंहितेला निवडणूक प्रोग्राम कधी सुरू होते याची कुणाला कल्पना नाही. आता चार वाजता कळेलच, त्यानंतर भूमिका ठरवली, मग त्यानंतर फॉर्म भरणे, विड्रॉल करणे, अनेक प्रोसेस. नाही नाही स्वबळावर नाही, स्वबळावर वगैरे लढवणार नाही, पक्षावर लढवणार, पण कुठलं तरी एक चिन्ह माझ्यावर राहणार.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.